अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ धमकीचा भारतावर कसलाही परिणाम झालेला नाही. उलट आज भारतीय शेअर बाजारात जबरदस्त तेजी दिसून आली. दिवसभरात सेन्सेक्स सहाशे शहात्तर अंकांनी वाढून एक्क्याऐंशी हजार दोनशे त्र्याहत्तरवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे पंचेचाळीस अंकांनी वाढून चोवीस हजार सातशे शहात्तरवर स्थिरावला. बँक निफ्टीमध्ये मात्र आज तीनशे त्र्याण्णव अंकांनी घसरण झाली. मात्र सेन्सेक्समधील बहुतांश शेअर्स आज हिरव्या रंगात बंद झाले. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
भारतीय शेअर बाजारात आज चांगलीच तेजी दिसून आली. विशेषतः ऑटोमोबाईल सेक्टरनं आज चांगली कामगिरी केली. दिवसभरात सेन्सेक्स सहाशे शहात्तर अंकांनी वाढून एक्क्याऐंशी हजार दोनशे त्र्याहत्तरवर गेला, तर निफ्टीमध्ये दोनशे पंचेचाळीस अंकांची वाढ झाली आणि चोवीस हजार आठशे शहात्तरचा टप्पा गाठला. Maruti Suzuki, Bajaj Finance, UltraTech, Bajaj Finserv, Mahindra and Mahindra हे शेअर्स सर्वाधिक वाढले, तर I T C, Eternal, L and T, N T P C, Tech Mahindra हे शेअर्स घसरले. एकीकडं अमेरिकेच्या टेरिफ वॉरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चोख प्रत्युत्तर देण्याची भूमिका घेतली आहे, तर दुसरीकडं भारतातील जीएसटीची पुनर्रचना होण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम आज शेअर बाजारावर दिसून आला. मात्र त्याचवेळी भारतीय रुपया सतरा पैशांनी घसरून एका डॉलरची किंमत सत्याऐंशी रुपये तेहतीस पैसे झाली आहे.